नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी AgroStar ॲग्री डॉक्टर पूजा भुजबळ. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करणार आहोत. तो महत्त्वाचा विषय म्हणजे हुमणी अळी. हुमणी अळीचे एकात्मिक नियंत्रण आपण कसे केले पाहिजे, या चर्चासत्रामध्ये आपल्यासोबत निकिता मॅडम देखील आहेत.
नमस्कार.
आता शेतकरी मित्रांनो, आपण याच्या अगोदर जर बघितलं असेल तर हुमणी किडीचा प्रादुर्भाव हा फक्त आपल्याला ऊस पिकामध्ये बघायला भेटायचा. पण अलीकडे जर आपण बघितलं, ऊस पीक जी हुमणी कीड अळी असेल हिचा प्रादुर्भाव आपल्याला जी खरीप हंगामामध्ये घेतली जाणारी मुख्य पिके असतील, जसं कापूस असेल, सोयाबीन असेल, उडीद असेल, मूग असेल, अशा भरपूर खरीप हंगामामध्ये घेतल्या जाणाऱ्या पिकांमध्ये आपल्याला याचा प्रादुर्भाव बघायला भेटतो. मग ह्या किडीला नेमकं नियंत्रित कसं करायचं हा प्रश्न आपल्याला नेहमी पडतो. या संदर्भात आज आपण निकिता मॅडमकडनं जाणून घेणार आहोत. तर मॅडम, जो प्रश्न मला तसेच आपल्या इतर शेतकरी बांधवांना नेहमी पडतो, म्हणजे ह्या किडीसाठी नेमकी कोणत्या गोष्टी कारणीभूत असतात किंवा ज्या जमिनीमध्ये आपण पिकाची लागवड करणार आहे त्या जमिनीचा प्रकार असेल किंवा पाण्याचं नियोजन जे आपण करतो याचा त्या किडीवरती काही परिणाम होतो का?
बरोबर. हो, नक्कीच पूजा मॅडम. जे की आपण बघितलं आता की ही जी हुमणी कीड आहे तर त्याचा प्रादुर्भाव शेतकरी मित्रांना खूप जास्त प्रमाणात दिसतोय शेतामध्ये. तर ह्याचा जो प्रसार आहे तर तो जिथे जमीन हलकी आहे, हलकी म्हणजे आपण मध्यम ते भारी जमिनीपेक्षा हलक्या जमिनीमध्ये याचा प्रादुर्भाव आपल्याला जास्त बघायला मिळतो. सोबतच जिथं पाणी आपण पाण्याची कमतरता असते किंवा ज्या ठिकाणी पाण्याची कमी आहे तर तिथं आपल्याला या किडीचा प्रादुर्भाव जास्त बघायला मिळतो. सोबतच जे काही आपलं आपण जे शेणखत टाकतो किंवा जे शेणखताचे खड्डे वगैरे असतात किंवा उकिरडे म्हणतो आपण, तर तिथं या किडीचा प्रादुर्भाव आपल्याला सगळ्यात जास्त बघायला मिळतो. जे आपण शेणखत सुरुवातीला आपण मशागत झाली की जे शेतामध्ये शेणखत टाकतो तर तिथं आपल्या शेणखतामार्फतच ही कीड जी आहे किंवा ह्या किडीची जी अळी आहे तर शेतामध्ये आपल्या जात आहे, मग याच्यामार्फत याचा प्रसार होतो. सोबतच आता तुम्ही जसं बोलला की खरीप हंगामामध्ये आता सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर, मूग, उडीद असेल किंवा मका असेल, ऊस असेल, या पिकावरती याचा प्रादुर्भाव म्हणजे सगळ्याच पिकावरती आपण म्हणू शकतो की सगळ्या पिकावरती याचा प्रादुर्भाव जास्त बघायला मिळतो.
ओके, जसं निकिता मॅडमनी आपल्याला सांगितलं की ज्या जमिनीमध्ये आपण पिकाची लागवड करणार आहे ती जर हलकी जमीन असेल तर हलक्या जमिनीमध्येही आपल्याला किडीचा प्रादुर्भाव जास्त बघायला भेटतो.
बरोबर.
किंवा आपण पीक लागवड केल्याच्या नंतर जे पाण्याचं नियोजन करतो, जिथं पाण्याचं प्रमाण कमी असेल अशा ठिकाणी देखील आपल्याला ही कीड जास्त बघायला भेटत भेटते.
बरोबर.
आणि सगळ्यात महत्त्वाचं जे मॅडमनी आपल्याला सांगितलं, पीक कुठलंही पीक लागवड करण्याच्या अगोदर आपण शेणखताचा वापर करत असतो, जेणेकरून त्या जमिनीचा पोत चांगला राहावा, तिथे जे आपण पीक घेणार आहे सेंद्रिय कर्ब जमिनीचा चांगला राहील आणि पीक जे आपण घेणार आहे तिथं उत्पादन आपल्याला चांगलं येण्यासाठी मदत होईल. मग जे शेणखत आपण वापरणार आहे ते शेणखत बराच वेळा जर आपण कुजलेलं नसेल व्यवस्थित आणि तशा शेणखताचा जर आपण आपल्या प्लॉटमध्ये वापर केला तर ती कीड जी आहे ती डायरेक्टली आपल्या प्लॉटमध्ये येते. त्यामुळं जेही शेणखत आपण वापरणार आहे आपल्या पिका जमिनीच्या मशागत करतेवेळी जे शेणखत आपण वापरणार आहे ते शेणखत चांगलं कुजलेलं असावं, जेणेकरून तिथं आपल्याला कीड नियंत्रित ठेवण्यासाठी मदत होईल. ठीक आहे.
बरोबर.
त्यानंतर शेतकरी मित्रांनो, कुठ कोणतीही कीड म्हटलं त्याचं जर प्रतिबंधात्मक नियोजन आपल्याला करायचं असेल तर त्या किडीचा जो जीवनक्रम आहे तो आपल्याला माहिती असणं ही खूप महत्त्वाचं. जसं की आपण हुमणी अळी संदर्भात आपण चर्चा करत आहोत, मग हुमणी अळी नेमकं किती अवस्थेमध्ये आपला जीवनक्रम पूर्ण करते हे जर आपल्याला माहिती असेल तर नक्कीच आपण प्रतिबंधात्मक नियंत्रण करून त्या किडीला नियंत्रित करू शकतो.
बरोबर.
तर निकिता मॅडम, आम्हाला जाणून घ्यायला आवडेल की ही जी हुमणी कीड आहे ही आपली जी जीवनक्रम आहे ही किती अवस्थेमध्ये पूर्ण करते किंवा कोणत्या अवस्थेमध्ये आपण तिला नियंत्रित करू शकतो जेणेकरून प्रादुर्भाव झाल्याच्या नंतर जे पिकाचं नुकसान होणार आहे ते आपल्याला तिथे कमी करता येईल.
नक्कीच पूजा मॅडम, ही जी हुमणी कीड आहे तर आपण तिचं जीवनक्रम थोडक्यात बघूया. तर ही जी कीड आहे तर तिचा जीवनक्रम जो आहे तर चार अवस्थेमध्ये पूर्ण करते. मग त्याची पहिली जी अवस्था असते ती प्रौढ, म्हणजेच आपण अडल्ट म्हणू शकतो त्याला. त्यानंतर हे अडल्ट काय करतात, जमिनीमध्ये जाऊन अंडी देतात, म्हणजे दुसरी अवस्था तर त्याची अंडी किंवा एग्ज म्हणू शकतो. त्यानंतर येते अंड्यातून अळी बाहेर पडते. तिसरी अवस्था म्हणजे ही अळी अवस्था किंवा ग्रब किंवा लार्वा पण आपण याला म्हणू शकतो. आणि जी शेवटची अवस्था राहते तर ही कोशावस्थेमध्ये जाते, म्हणजेच त्याला आपण पिपा म्हणू शकतो. तर अशा ह्या चार अवस्था आहेत. पहिली म्हणजे भुंगेरे म्हणू शकतो किंवा अडल्ट आहेत, दुसरी जी आहे तर ती अंडी अवस्था, तिसरी अळी अवस्था आणि चौथी जी आहे ती कोशावस्था. अशा चार अवस्था या अळीच्या राहतात. यातल्या ज्या तीन अवस्था आहेत पूजा मॅडम, तर ती काय करते हुमणी अळी की तर जमिनीमध्येच पूर्ण करते. मग त्यातली अंडी असतील, अळी असेल आणि जी कोशावस्था आहे तर ती जमिनीमध्येच पूर्ण होते. तर याचा एक एक करून आपण याविषयी माहिती बघूया थोडक्यात. तर जी पहिली जे भुंगेरे राहतात किंवा याचे जे अडल्ट राहतात तर ते काय होतं की जेव्हा आपला पहिला पाऊस पडतो, मे असेल जूनमध्ये जो पहिला पाऊस पडतो, तर तो पाऊस पडल्यानंतर काय होतं तर हे मुंगेरे जे आहेत तर ते जमिनीमधून बाहेर येतात आणि आपल्या आजूबाजूला जे शेताच्या कडेला जी ही राहतात झाडं राहतात, मग त्याच्यामध्ये कडुलिंब असेल, बाभूळ असेल किंवा बोरीची वगैरे झाडं असतात, तर काय करतात या झाडावरती संध्याकाळच्या वेळेस येतात. मग या भुंगेऱ्यामध्ये पण दोन असतात, एक मादी आणि नर असे दोन राहतात. तर मग हे काय करतात, जमिनीमधून बाहेर आले की या पिकाची जी जे शेताच्या कडेला झाड आहेत तर त्याची काय करतात, पानं खातात. ही पानं खातात, सोबतच काय होतं यांचं मेटिंग झालं की काय करतात, याची जी मादी आहे तर ती जमिनीमध्ये जाते पुन्हा. जिथं ओलसर जागा आहे किंवा ओल आहे अशा ठिकाणी काय करते ही रात्रीच्या वेळेस मेटिंग झालं की सकाळी जाऊन काय करते, अंडी घालते. आता ही जी मादी कीड आहे तर ह्या ज्या किडीची आपण म्हणतो की क्षमता जी आहे तर ती एका वेळेस पन्नास ते सत्तर अंडी घालू शकते. म्हणजे ही काय करते, ओल्या जमिनीमध्ये सकाळच्या वेळेस जाऊन काय करते, अंडी घालते. एक साधारणतः सात ते बारा सेंटीमीटर जमिनीच्या खाली जाते आणि अंडी घालते. तर ही जी अंडी घातलेली असतात ती साधारणतः उबून त्यातून अंडी बाहेर निघायला नऊ ते चोवीस दिवसांचा कालावधी लागतो. म्हणजे ही झाली पहिली अवस्था. आपण बघितलं की जमिनीतून भुंगेरे बाहेर येतात आणि त्याची जी मादी कीड आहे ती काय करते, जमिनीमध्ये जाऊन अंडी घालते.
आता याच्यामध्ये जर आपण ह्या भुंगेरांचा जर कंट्रोल केला तर आपल्याला जे पुढे जाऊन नुकसान होणार आहे, ज्या अंड्यातून अळी बाहेर पडणार आहे, तर त्याचा आपल्याला नक्कीच कंट्रोल करायला मदत होते. ही झाली पहिली अवस्था. त्यानंतर दुसरी येते, भुंगेरानंतर आहे तर याच्यातून काय होते, अंडी जाऊन घातलेली राहतात मादीने, तर त्यातून अळी बाहेर येते. अळी बाहेर आल्यानंतर काय होतं, तर ती अळी काय करते, सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जे आपल्या सेंद्रिय कर्ब जे असतं, कुजलेलं कर्ब जे असतं, तर ते खाण्यासाठी जमिनीमध्ये ती खाण्याचं काम करते. या अळीच्या तीन अवस्था असतात. या तीन अवस्था पूर्ण करण्यासाठी साधारणतः सहा ते नऊ महिन्यांचा कालावधी लागतो. म्हणजे एवढ्या तीन अवस्था ज्या आहेत तर म्हणजे तोपर्यंत ती अळी काय करते, तर खाण्याचंच काम करत असते. म्हणजे जी खाण्याचं काम करते तर तेवढं आपल्या पिकाला नुकसान त्याचं जास्त होणार आहे. तर मग पहिला याचे तीन इन्स्टार म्हणतो, म्हणजे तीन अवस्था, पहिली, दुसरी आणि तिसरी. मग हे जे तीन इन्स्टार कंप्लीट करायला आपल्याला बघितलं आपण सहा ते नऊ महिन्यांचा कालावधी लागतो. पहिल्या अवस्थेमध्ये अळी काय करते, सेंद्रिय जे कर्ब आहे तर त्याच्यावरती आपली उपजीविका करते. त्या तिथं पण आपण काय करू शकतो, ही पहिल्या अवस्थेतली जी अळी आहे तर त्याचा आपण कंट्रोल करू शकतो किंवा शक्य आहे की आपल्याला या पहिल्या अवस्थेमध्ये आपण त्याचा कंट्रोल करू शकतो. त्यानंतर येते दुसरी अवस्था, दुसरी आणि तिसरी अवस्था. मग ह्या वेळेस अळी काय करते, जी आपली पिकं आहेत, मग आता खरीप हंगामातली आपण बघितली सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद असेल किंवा ऊस असेल, मक्का असेल, भुईमुग असेल, तर या पिकांचे काय करते, मुळ्यांवरती आपली उपजीविका करते. मग मुळ्या खाल्ल्या की काय होतं, ते तर पानं पिवळी पडणारे सुकून गेलेली दिसत आहेत आपल्याला. तर ही झाली दुसरी अवस्था म्हणजे अळीची अवस्था. आणि त्यानंतर येते तर ही अळी काय करते की साधारणतः जून जुलैमध्ये भुंगेरे बाहेर आले, अळीनं अंडी दिली, त्या अंड्यातून बाहेर आली, मादीनं अंडी दिली, त्यातून अळी बाहेर आली. अळी बाहेर आल्यानंतर काय होतं, तर ही खाण्याचं काम करते. सहा ते नऊ महिने झाले म्हणजे साधारणतः ऑगस्ट ते नोव्हेंबर पर्यंत हा कालावधी चालतो. त्यानंतर काय होतं की एक दोन तीन आठवड्यामध्ये ह्या अळी काय करते, जमिनीमध्ये जाते, आपल्या भोवती एक मातीचं आवरण तयार करते आणि कोशावस्थेमध्ये जाते. कोशावस्थेमध्ये गेल्यानंतर काय होतं की साधारणतः दोन ते तीन आठवड्यातून त्यातून ते भुंगेरे बाहेर येतात. म्हणजे हे भुंगेरे जरी बाहेर आले तर लगेच जमिनीतून बाहेर नाही येत. जानेवारी महिन्यापासून ते मे महिन्यापर्यंत हे तसेच सुप्तावस्थेमध्ये राहतात आणि जेव्हा का पाऊस पडेल तेव्हा ते बाहेर येतात. तर असं हे किडीच्या चार अवस्था आपण बघितल्या.
धन्यवाद मॅडम. मॅडमनी एकदम सविस्तर आपल्याला जो हुमणी अळीचा जीवनक्रम आहे याबद्दल माहिती दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, यासाठी जर आपल्याला हुमणी अळी नियंत्रित ठेवायची असेल तर ह्या ज्या अवस्था आहे, जीवनक्रम आहे हुमणी अळीचा, हा आपल्याला माहीत असणं महत्त्वाचं आहे. मग यामध्ये ज्या दोन गोष्टी, पहिले तर जी भुंगी भुंगे असतील ते आपण कंट्रोल करू शकतो आणि अळीची जी पहिली अवस्था आहे या अवस्थेत जर आपण त्या अळीला नियंत्रित केलं तर नक्कीच आपल्याला पुढे जाऊन अळीपासून जे होणारं नुकसान आहे आपल्या पिकाचं ते टाळण्यासाठी मदत होईल.
नक्कीच मॅडम.
आणि जसं मॅडमनी सांगितलं की भुंगेरे जमिनीतनं बाहेर पडल्याच्या नंतर ते बाबळीच्या झाडावरती आपली उपजीवी उपजीविका करतात.
राईट.
तर मॅडम, म्हणजे फक्त बाबळीच्या झाडावरतीच ते उपजीविका करतात की बाकीही कुठली पिकं आहेत त्याच्यावरती ते भुंगेरे आपली उपजीविका करतात?
नक्कीच मॅडम, याच्यामध्ये दोन राहतात, एक भुंगेरे आणि अळी. जे भुंगेरे आहेत ते काय होतात, जमिनीतून पाऊस पडल्यानंतर बाहेर येतात आणि आपल्या आजूबाजूला शेताच्या कडेला बांधावरती जी झाडं असतात, मग त्याच्यात बाभूळ असेल, कडुलिंब असेल, बोर असेल, चिंच असेल, ही जी झाडं असतात, मोठी वृक्ष असतात, त्याच्या काय करतात, त्याच्यावरती जाऊन पानं खायला सुरुवात करतात. आणि जे अळी असते ती आपली जी शेतामध्ये लावलेली जी पिकं आहेत, मग त्याच्यामध्ये खरीप असू दे, रब्बी असू दे, तुमची वार्षिक हंगामी जी काही पिकं असतील, आपण मगाशी उल्लेख केला, आता येणार सोयाबीन कापूस महत्वाचं पीक आहे आपल्यासाठी, तूर असेल, उडीद मूग असेल, मक्का असेल, ऊस असेल, तर ह्या सगळ्या सोबतच फळभाग फळभाजीपाला असेल किंवा फळपिकं असतील, तर याच्यावरती अळी अळी जी आहे ती नुकसान करते. ती अळी काय करते तर त्याची मुळं खाते. आणि हे भुंगेरे जे आहेत ते काय करतात तर बाजूच्या शेताच्या बाजूला जी झाडं आहेत त्याच्यावरती त्याची पानं खातात. ह्या दोन वेगवेगळे हे आहेत की भुंगेरे वेगळे डॅमेज करतात आणि जी अळी आहे ती वेगळं डॅमेज करते.
ओके, जसं मॅडमनी आपल्याला सांगितलं की बाबळीच्या झाडासोबतच बाकीही जी पिकं असतात आपल्या प्लॉटच्या बाजूला त्यावरतीही हे भुंगेरे उपजीविका करतात.
बरोबर
तर शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत जे आपण बघितलं म्हणजे नेमकं हुमणी अळी जी आहे, पीक लागवड करताना आपण काय काय काळजी घेतली पाहिजे, म्हणजे जमिनीच्या कुठल्या प्रकारामध्ये आपल्याला ही कीड जास्त दिसते किंवा पाण्याचं नियोजन आपण कसं केलं पाहिजे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं जे आपण चर्चा केली तो ज्या किडीचा जीवनक्रम आहे या संदर्भात.
बरोबर
मग जे आपण ही जी कीड नियंत्रित करण्यासाठी ज्या एकात्मिक पद्धतीचा आपण वापर केला पाहिजे, मग एकात्मिक पद्धत म्हणजे नेमकं काय, ज्या आपण वेगवेगळ्या पद्धती आपण वापरत असतो कीड रोग नियंत्रण करण्यासाठी, मग त्याच्यामध्ये मशागतीय पद्धत असेल, जैविक पद्धत असेल किंवा वेगवेगळे कीटकनाशक बुरशीनाशक वापर करून आपण जी कीड म्हणजे एकंदरीत सगळ्या पद्धतींचा वापर करून जे किड नियंत्रण करणं याला एकात्मिक कीड नियंत्रण म्हणतात.
एकात्मिक, बरोबर
मग ही जी हुमणी कीड आहे जी सगळ्यात जास्त जी समस्या आपल्याला खरीप हंगामामध्ये आपल्या शेतकरी मित्रांना भेडसावते, तर मग ह्या किडीचं नेमकं एकात्मिक व्यवस्थापन आपण कसं केलं पाहिजे, तर याबद्दल आपण निकिता मॅडमकडनं जाणून घेऊया.
बरोबर. हो नक्कीच. आता शेतकरी मित्रांचं कसं असतं पूजा मॅडम, की आता आपल्याला शेतामध्ये अळी दिसली की मग तिथं कीटकनाशकांचा वापर करायचा, तर फक्त शेतकऱ्यांना एवढंच त्यांच्या डोक्यात असतं की एवढंच माहिती असतं. पण ह्या अळीच्या नियोजनासाठी आपल्याला फक्त कीट दिसल्यानंतरच मग त्याचं नियोजन करायचं असं नाही, तर याला आपल्याला सुरुवातीपासूनच नियोजन करणं गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये सुरुवातीला असेल आपण उन्हाळ्यामध्ये खोल नांगरट करून ठेवतो, कमीत कमी दीड दोन महिने तर आपलं रान चांगलं तापलं पाहिजे, जेणेकरून आपण मगाशी अवस्था बघितला त्याच्यामध्ये जी सुप्त अवस्थेमध्ये जी कीड होती ती काय होते, खोल नांगरट केल्यामुळं बाहेर येते.
बरोबर बरोबर
बघा नांगरट करत असताना पक्षी मागं फिरत असतात, ते पक्षी उचलून खातात किंवा उन्हाच्या संपर्कात आलं तरी पण त्याचा आपल्याला कंट्रोल मिळतं.
बरोबर
मग सुरुवातीच्या अवस्थेमध्ये चांगली नांगरट करून घ्यायची.
त्यानंतर जेव्हा पहिला पाऊस पडतो, पाऊस पडल्यानंतर काय होत आहेत आपण बघितलं भुंगेरे जमिनीमधून बाहेर येऊन झाडांवरती बसतायत, त्याची पानं खातायत. मग त्यावेळेस आपण काय करू शकतो, तर आता ही एकात्मिक पद्धत करायची, म्हणजे तुम्ही एकट्याने किंवा मी एकट्याने करून चालणार नाही, तर आपल्याला जे परिस परिसरातील जे शेतकरी आहेत त्या सगळ्यांना सोबत घेऊन याचा आपल्याला कंट्रोल करणं गरजेचं आहे. मग त्यासाठी आपण काय करू शकतो की ही जी आपण झाडं बघितली, बाभूळ असेल, चिंच असेल किंवा बाकीची बोरीची, कडुलिंबाची झाडं आहेत, तर त्याच्यावरती जर आपल्याला हे भुंगेरे दिसले तर काय करायचं, एक बांबूच्या काठीने काय करायचं, फांद्या हलवायच्या, जेणेकरून ते भुंगेरे खाली पडतील. खाली पडलेले भुंगेरे काय करायचे, गोळा करायचे आणि रॉकेल मिश्रित पाण्यामध्ये टाकायचे, मग जेणेकरून ते आपल्याला नष्ट करता येतील. हे फक्त एकट्याने करून जमणार नाही बरं का पूजा मॅडम, ते सगळ्यांनी मिळून केलं तरच होणार आहे. त्यानंतर अजून काय करू शकतो आपण, तर दुसरं आहे प्रकाश सापळे, म्हणजे लाईट ट्रॅप जे म्हणतो ना आपण, तर ते लाईट ट्रॅप तुम्हाला लावायचे आहेत. मग एका हेक्टर क्षेत्रासाठी तुम्ही एक लाईट सापळा लावू शकता. मग लाईट साप सापळ्याखाली काय होतं, लाईटला ते भुंगेरे अट्रॅक्ट होतात आणि तिथं जवळ येतात, मग ते भुंगेरे गोळा करायचे आणि नष्ट करून द्यायचे. हा दुसरा राहिला. त्यानंतर पुढे तुम्हाला जर दिसतंय की आपल्या झाडाची जी पानं आहेत, बांधाच्या कडेला जी झाडं आहेत त्याची पानं जर खाल्लेली दिसली, पण ती पानं खाताना पण जे कशी खातात तर अर्धचंद्राकृती खातात. मग जर अशी जर कतरलेली पानं दिसली तर आपल्याला समजून जायचं की तिथं भुंगेरे आहेत म्हणून. मग ते काय करायचं आपण, तर अशा झाडांवरती तुम्ही रासायनिकमध्ये जाऊ शकता, तर तिथं आपलं क्लोरोपायरिफॉस जे वीस टक्के आलं येतं तर त्याची तुम्ही फवारणी त्या झाडांवरती करू शकता. पण काळजी घ्यायची की आता तुम्ही कधी कधी काय होतं की ही पानं जी आहेत झाडांची ती आपण जनावरांना पण खाऊ घालतो, तर मग कमीत कमी दहा पंधरा दिवस ही काय पानं त्या आपल्या जनावरांना खाऊ नाही घालायची, रासायनिक जर तुम्ही केलं तर. त्यानंतर पुढे येतं आता ही जी आळी आहे तर ती काय आहे, तर आपल्याला शेणखतातून जास्त पसरते, बरोबर का. तर मग तुम्ही जर शेणखतामध्येच आधी तिचा अटकाव केला तर मग त्याच्यासाठी एक जैविक बुरशी येते, मेट्रायझियम ॲनिसोपोली म्हणून एक येते, तर ती काय करायची, एक किलो प्रति टन शेणखतामध्ये मिक्स करून द्यायची, जेणेकरून काय होतं की ती हुमणी आपल्या शेतामध्ये जाऊ नये यासाठी आपल्याला नियंत्रण मिळेल. किंवा तुम्ही ती ही जी बुरशी आहे जैविक बुरशी तर तुमच्या पिकांमध्ये पण वापरू शकता, तर मग चार किलो प्रति एकरासाठी तुम्ही ही वापरू शकता, जेणेकरून ही बुरशी काय करते तर हे ज्या आळ्या आहेत तर त्यांचा कंट्रोल करण्यासाठी आपल्याला मदत करते. याच्यानंतर अजून जरी तुम्हाला ऊस असेल किंवा भुईमुग पिकामध्ये जर याचा प्रादुर्भाव जास्त दिसत असेल तर तुम्ही त्यावेळेस काय करू शकता, तर एक इमिडा चाळीस टक्के आणि फिप्रोनिल चाळीस टक्के घटक असलेलं तुम्ही रासायनिक जे कीटकनाशक आहे तर जे ऊस आहे त्याच्यामध्ये एकशे पंच्याहत्तर ते दोनशे ग्राम प्रति एकरासाठी तुम्ही याची आळवणी करायची. आणि भुईमुग पिकामध्ये जे आहे तर साधारणतः शंभर ते एकशे वीस ग्राम प्रति एकरासाठी तुम्ही वापरू शकता. पण याची काय करायची आपल्याला आळवणी करायची. आळवणी करत असताना काय करायचंय, कधी कधी शेतकरी काय करतात डायरेक्ट ड्रिपनी सोडतात किंवा पाटपाणीने सोडतात, तर असं न करता आपल्याला काय करायचंय तर आपल्याला हे आळवणी पद्धतीने द्यायचंय. जर आळवणी पद्धतीने दिलं तर आपल्याला याचे रिझल्ट चांगले मिळतात. सोबतच आपण पिकामध्ये आंतरमशागती पण करत असतो. तर आंतरमशागतीच्या वेळेस खुरपणी असेल किंवा कोळपणी असेल, निंदणी जी करतो आपण, तर त्यावेळेस काय करायचं, आळ्या वगैरे दिसल्या तर वेचून घ्यायच्या आणि त्या आळ्यांना नष्ट करायचं. जर अशा पद्धतीने जर आपण एकात्मिक व्यवस्थापन केलं, म्हणजे फक्त रासायनिकचा वापर न करता मशागतीय पद्धत असेल किंवा बाकी जैविक बुरशी असेल, या सगळ्याचा जर वापर केला आपण तर नक्कीच आपल्याला हुमणी अळीचा कंट्रोल आपल्याला करता येईल.
धन्यवाद मॅडम. तर मॅडमनी अतिशय छान पद्धतीने सविस्तर आपल्याला माहिती दिली एकात्मिक पद्धतीने आपण हुमणी किडीचं कसं नियंत्रण करू शकतो. मग त्याच्यामध्ये जी मशागतीय पद्धत असेल, कुठलंही पीक आपण लागवड करायची असेल तर प्रॉपर त्याची खोल नांगरट करून आपण लागवड केली पाहिजे, जेणेकरून जसं आपण ज्या हुमणी किडीच्या जीवनक्रमाबद्दल बघितलं, जी शेवटची सुप्त अवस्था असते, जेव्हा आपण खोलगट नांगर करणार आहे तेव्हा त्या सुप्त अवस्था जमिनीवरती येऊन जेव्हा आपण जमीन तापून देणार आहे त्या त्या उन्हामुळे त्या सुप्त अवस्था नष्ट होण्यासाठी मदत होते, हे महत्वाचं.
बरोबर.
त्याच्यानंतर जे शेणखत आपण वापरणार आहे ते शेणखत आपण जमीन तयार केल्याच्या नंतर ज्या शेणखताचा वापर करतो ते शेणखत चांगलं कुजलेलंच आपल्याला वापरायचंय, जेणेकरून पुढे आपल्याला किडीचा प्रादुर्भाव कमी करता येईल. त्याच्यानंतर अजून ज्या वेगवेगळ्या पद्धतीबद्दल जसं मॅडमनी माहिती दिली, मग जैविक पद्धत असेल, बुरशी वापरून आपण तिथं प्रॉपर ते शेणखत कुजू शकतो, जेणेकरून तिथं जी पुढे जाऊन आपल्याला ती समस्या कमी बघायला भेटेल आपल्या पिकामध्ये.
बरोबर. पुढे जाऊन प्रॉब्लेम नाही येणार. नक्कीच.
त्यानंतर मॅडमनी ज्या रासायनिक पद्धती आहे किंवा त्याच्या अगोदर जे भुंगेरे आपण कसं नियंत्रित करू शकतो त्याबद्दल मॅडमनी माहिती दिली, त्याचा जर आपण वापर केला, भुंगेरे जर आपण नियंत्रित ठेवले तर नक्कीच पुढे जाऊन जे मादी भुंगेरे अंडी टाकणार आहेत ते आपल्याला तिथं नियंत्रित करण्यासाठी मदत होणार आहे. आणि त्याच्यानंतर जी रासायनिक पद्धतींचाही मॅडमनी रासायनिक पद्धतीबद्दलही मॅडमनी छान माहिती दिली. तर वेगवेगळ्या कीटकनाशकांचा वापर करून पण जी अळीची पहिली अवस्था आहे त्याच अवस्थेमध्ये आपल्याला कीटकनाशकाचा वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्याला तिथं वेळीच अळी नियंत्रित करून अळीपासून जे पिकाचं होणारं जे नुकसान आहे ते नक्कीच टाळता येईल. तर शेतकरी बांधवांनो, आशा करतो की आपल्याला ही जी माहिती आहे ही नक्कीच उपयुक्त वाटली असेल. अशा जसं हुमणी कीड ही खूप मोठी खरीप खरीप हंगामातील शेतकऱ्यांना भेडसावणारी समस्या आहे, अशा जर अजून काही समस्या असतील आणि त्याबद्दल जर आपल्याला माहिती हवी असेल तर नक्कीच आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून कळवा, जेणेकरून आम्ही प्रयत्न करू की त्याबद्दल तुम्हाला माहिती देता येईल.
नक्कीच. माहिती देऊ.
आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि आतापर्यंत जर आपण आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
धन्यवाद.